भाषण पाहणार आहोत. सदरहू परिषदेची बैठक मुक्काम महाड येथे शनिवार तारीख 19 व रविवार तारीख 20 रोजी भरली होती. परिषदेत एकंदरीत 3000वर अस्पृश्य लोकांचा जमाव जमला होता. परिषद एका थिएटरात भरवण्यात आली होती. परिषदेत पुष्कळ मंडळी गेली होती. त्यात मेसर्स ग. नी. सहस्त्रबुद्धे, अनंत विनायक चित्रे, सीताराम नामदेव शिवतरकर, बाळाराम आंबेडकर, पांडुरंग नथुराम राजभोज, शांताराम अनाजी उपशाम, मोरे रामचंद्र शिंदे, मोरे धोंडीराम नारायण गायकवाड, शिवराम गोपाळ जाधव वगैरे बहिष्कृत वर्गांपैकी मंडळी हजर होती. परिषदेच्या कामास तारीख 19 रोजी संध्याकाळी 5 वाजून गेल्यावरती सुरुवात झाली. आरंभी परिषदेचे स्वागताध्यक्ष संभाजी तुकाराम गायकवाड यांनी आलेल्या मंडळींचे स्वागत करून परिषद भरवण्याचा हेतू थोडक्यात सांगितला. नंतर नियमाप्रमाणे सूचना व अनुमोदन मिळाल्यावरती परिषदेचे नियोजन अध्यक्ष डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, MA PhD DSc Bar at Law हे स्थानापन्न झाले. अध्यक्षांनी खालीलप्रमाणे भाषण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण. सदगृहस्थ हो, आपण आज जो माझा गौरव केला त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. या परिषदेचे अध्यक्ष मी स्वीकारावे अशी जेव्हा मागणी मजकडे करण्यात आली तेव्हा माझ्या नेहमीच्या स्वभावास अनुसरून मी ती टाळण्याच्या विचारात होतो. परंतु ती मला टाळता येणार नाही व टाळण्यास जनक्षोभ होईल असे जाणून मी नाणून करिता स्वसंतोषानं ती जबाबदारी स्वीकारली व तदनुसार मी आज आपणापुढे उभा आहे. सदगृहस्थो, आज येथे येण्यास मला एक परी आनंद होत आहे. ज्याला त्याला आपापल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतेच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचे वास्तव करावे या हेतूने दापोलीस येऊन राहिले. माझा पहिला श्री गणेशाचा धडा मी दापोलीच्या शाळेत शिकलो. परंतु परिस्थितीमुळे मी 5-6 वर्षांचा असताना घाटाचा पायथा सोडून घाटमाथ्यावरती माझे आजपर्यंतचे जीवित गेले. आज 25 वर्षांनी मी घाटाच्या खाली उतरत आहे. जो प्रदेश सृष्टीने आपल्या सौंदर्याने शृंगारला आहे त्या प्रदेशात पाऊल टाकल्याने कोणालाही आनंदच वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असे वाटते त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही.
त्याचा. परंतु आजच्या प्रसंगी मला जितका आनंद होतो तितकाच खेदही होतो असे म्हटल्याशिवाय माझ्याने राहवत नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीने पाहता फारच पुढे गेलेला होता असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतील अधिकारी मंडळींनी हा प्रदेश अगदी गजबजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेशे लोक खेरीज करून बाकीच्या वर्गांच्या तुलनेने पाहता अस्पृश्य वर्गच शिक्षणात पुढारलेला होता. ही उन्नती ज्या कारणामुळे झाली त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचे कारण होते. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकांस नशीब काढण्यास किती वाव होता याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही. परंतु त्या काळी अस्पृश्य स्पृश्यतेच्या भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यांवरती सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावे लागत असे. थुंकीने रस्ता विटाळला म्हणून गळ्यात गाडगे अडकवून हिंडावे लागत असे व ओळख पटावी म्हणून हाताला काळा दोरा बांधावा लागत असे. त्या काळी वाव असला तरी अगदीच थोडा असला पाहिजे. इंग्रजी लोकांनी जेव्हा ह्या देशात आपले पाऊल ठेवले तेव्हा कोठे या प्रांतातील अस्पृश्य लोकांना डोकेवर काढण्यास संधी मिळाली. त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे व त्याची बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. याचा पुरावा जर पाहिजे असेल तर जुनी आर्मी लिस्टची वाडे चाळून पाहिली म्हणजे बस होईल. या प्रांतातील अस्पृश्य वर्गात किती सुभेदार झाले, किती जमादार झाले, किती हवालदार झाले, नॉर्मल स्कूलसारख्या शाळातून पास होऊन किती हेडमास्तरांच्या हुद्द्यावर चढले, adjutant clerk, quarters master, clerk यासारख्या जबाबदारीच्या जागा कितीकांनी चालवून दाखवल्या, याचा तपशील जर देऊ गेलो तर भाषण मर्यादेचे बाहेर वाढेल. इतके सांगितले म्हणजे पुरे आहे की एकेकाळी जो अस्पृश्य वर्ग सेवक म्हणून नांदत होता तोच वर्ग पलटणीतील नोकरीमुळे अधिकार संपन्न होऊन दुसऱ्या वर्गवार सत्ता गाजविता झाला होता. या पलटणीतील नोकरीमुळे हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिवून घेत नसत व ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असे समजत, तेच मराठा शिपाई महार व चांभार सुभेदारास लवून सलामी देत असत व क्यू बे म्हणून जर त्यांनी म्हटले तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतील लोकांस या देशातील कोणत्याही प्रांतात व यापूर्वी केव्हाही प्राप्त झाला नव्हता.
असे म्हणता येईल. या प्रांतातील अस्पृश्य लोकांनी आपला दर्जा वाढविला होता. इतकेच नव्हे तर त्याची शिक्षणातही विलक्षण प्रगती झाली होती. त्यांच्यातील 90% लोक साक्षर होते. इतकेच नव्हे तर 50% लोक तरी वरच्या दर्जाचे सुशिक्षित होते. त्यातल्या त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट ही की हा शिक्षणाचा प्रसार पुरुष मंडळीत होता इतकेच नव्हे तर स्त्रियांमध्ये देखील होता. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रवीण होत्या की भर पुरुषांच्या सभेत पुराणाचा अन्वय अर्थ करून सांगत असत. या शिक्षणातील प्रगतीला त्यांचा लष्करी पेशा बऱ्याच अंशी कारणीभूत झाला. इंग्रजी राज्यात सुरुवात होऊन 150 वर्ष होऊन गेली असता देखील प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करण्यात येत नाही. याबद्दल खेद वाटून ते आता तरी सुरू करा असे जे लोक म्हणतात त्यांना एक गोष्ट ठाऊक नाही असे दिसते. ईस्ट इंडिया कंपनीला शिक्षणप्रेमी लोक नेहमी दोष देतात की कंपनीने राज्य चालवताना आपल्या फायद्याकडे काय ते लक्ष दिले, लोकांच्या शिक्षणाकडे काहीच लक्ष दिले नाही. ही गोष्ट सर्वस्वी खरी नाही. निदान कंपनीच्या मिलिटरी खात्यापुरती तरी ही गोष्ट साफ खोटी आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून मिलिटरीत पिढ्यानपिढ्या नोकरी केली ते ग्वाही देऊ शकतील की कंपनीच्या आमदानीत प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे होते. प्राथमिक शिक्षण मुलास व त्याचप्रमाणे मुलीसही सारख्याच रीतीने लागू केले जात असे. पण मुलास प्राथमिक शिक्षणाशिवाय खालच्या दर्जाचे दुय्यम शिक्षणही सक्तीचे लागू केले जात असे. सक्तीचा प्रकार काही साधा व सोपा नव्हता. मूल शाळेत न गेले तर पालकास दंड देऊन सुटता येत नसे. विशेष ध्यानात घेण्यासारखी गोष्ट ही सक्ती बालक वर्गापुरती नव्हे, नवीन भरती झालेले वयातील त्रिकूट यांनाही रात्रीच्या शाळेत जाण्याची सक्ती करण्यात येत असे. कंपनीचे राज्य संपुष्टात आल्यानंतर बादशाही अंमल सुरू झाला व 57 सालचे बंड मोडल्यानंतर जेव्हा इंग्रज सरकारने हिंदुस्थानातील सैन्यासंबंधी चौकशी करण्याकरिता एक कमिशन नेमले होते, त्यात काही साक्षीदारांनी सैन्यात शिक्षणाचा प्रसार झाला तर अनर्थ ओढवेल असे प्रलाप काढले. त्यास भिवून मिलिटरी खात्यात जारी असलेल्या शिक्षणाकडे प्रथमतः दुर्लक्ष करण्यात आले व शेवटी शेवटी त्याचा अगदी बिमोड करण्यात आला. ते कसेही असो, जोपर्यंत ते शिक्षण जारी होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गाचा अतोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपयोग त्यांनी अशा उत्तम तऱ्हेने केला की त्याच्याबद्दल स्वाभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. या ज्ञानप्रसारामुळे अस्पृश्यात जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता.
असे म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. श्रीधर स्वामींच्या ग्रंथांच्या हस्तलिखित प्रती तर भाड्याने सापडतील, परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर व मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातील जुनाट व महान कवींच्या ग्रंथांच्या हस्तलिखित प्रती मी अनेक अस्पृश्यांच्या संग्रही पाहिल्या आहेत. इतकेच नव्हे तर अस्पृश्यांच्या घरी काही दुर्मिळ अशा ग्रंथांच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पंचीकरण नावाचा एक ग्रंथ लिहिला होता. ही गोष्ट फारशी ऐकिवात नाही, पण हा ग्रंथ मी एका माझ्या आता दिवंगत झालेल्या मित्राच्या घरी पाहिलेला आहे. काही वर्षांपूर्वी श्री पागारकर यांनी राघव चित्तधन या कवीने लिहिलेला ज्ञानसुधा नावाचा ग्रंथ कोणाजवळ असल्यास कळवावे अशी केसरीत जाहिरात दिली होती. या ग्रंथाची हस्तलिखित प्रत त्यांना सापडली नसल्यास त्यांना ती माझ्या एका अस्पृश्य मित्राच्या संग्रही पाहाव्यास सापडेल. ज्या अस्पृश्य जातीच्या लोकांस ज्या काळी विद्येची सर्व दारे बंद होती त्यावेळी त्यांना असा ग्रंथसंग्रह करण्यास किती सायास पडेल असतील व किती द्रव्याचा व्यय करावा लागला असेल याचा विचार ज्याचा त्यांनीच करावा. ही ज्ञानाची लालसा त्यावेळेसच्या समाजास भूषणावह आहे, याबद्दल दुमत होणे शक्य नाही. दुसऱ्या तऱ्हेने पाहता त्या काळच्या लोकांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग योग्य प्रकारे केला असे दिसून येईल. सार्वजनिक व्यवसायात पडणाऱ्या लोकांचे वर्गीकरण केले तर असे आढळून येईल की काही नामके वास्ते तर काही कामके वास्ते म्हणून सार्वजनिक कार्यात पडतात आणि जे पडतात त्यात नामके वास्ते अशांचाच भरणा जास्त असतो. हल्ली अस्पृश्यांची ती चालक मंडळी आहे, त्यातही नामके वास्ते लोकांचा काही कमी भरणा नाही. पुण्यातले लोक म्हणतात की अस्पृश्यातील जागृतीचे मूळ उत्पादक आम्ही आहोत. मुंबईतही हा मान सर्वस्वी आमचा आहे असे म्हणणारे काही लोकप्रिय लोक आहेत. डिप्रेस्ड क्लासेस मिशन सोसायटी, भारतीय निराश्रित सहाय्यक मंडळीच्या काही चालकांचे असे म्हणणे आहे की अस्पृश्यातील जागृती ही आमच्यापासून सुरू झाली आहे. जे लोक अशा तऱ्हेने ओढून मान मागतात त्यांना अस्पृश्य उन्नतीच्या चळवळीचा खरा इतिहास अवगत नाही असेच म्हटले पाहिजे. मुंबई इलाक्यातील अस्पृश्य समाजात सार्वजनिक काम करण्याकरिता ज्या संस्था कालांतराने स्थापन झाल्या त्यात अनार्य दोष परिहारक मंडळी ही पहिली संस्था आहे असे संशोधनाअंती दिसून येईल.
1893 साली जेव्हा अस्पृश्य लोकांना लष्करात भरती होण्यास बंदी झाली, त्यावेळी याच संस्थेने प. वा. महादेव गोविंद रानडे यांच्या सहाय्याने सरकारकडे एक मोठा अर्ज केला होता. यावरून या संस्थेची सल्लामसलत मोठमोठ्या लोकांशी होत असे हे उघड आहे. 1897 साली काँग्रेसला उद्देशून याच संस्थेने एक प्रश्नमालिका तयार केली होती. तीत सामाजिक सुधारणा केल्याशिवाय तुम्हाला राजकीय सुधारणा मागण्याचा काय अधिकार आहे, असा पक्ष मांडला होता. यावरून संस्थेत किती जोम होता हे दिसून येते. 1898 साली सर हर्बर्ट रिस्ले साहेबांनी जेव्हा हिंदी लोकांच्या रीतिरिवाजाची संकलित माहिती गोळा करण्याचे काम सुरू केले होते, त्यावेळी सदर साहेबांनी आपल्या प्रश्नांची यादी या संस्थेकडेही पाठवली होती. यावरून संस्थेस सरकारकडनं विचारपूस करण्याइतक्या महत्त्वाची ही संस्था होती हे स्पष्ट होते. हे सर्व मी पुराव्यानिशी सांगू शकतो, कारण या संस्थेचे सर्व कागदपत्र हल्ली माझ्या ताब्यात आहेत. परंतु ही सभा रत्नागिरी जिल्ह्यात दापोली येथे स्थापन झाली. यावरनं उघड आहे की अस्पृश्य उन्नतीची चळवळ प्रथम सुरू केल्याचा मान जर कोणास द्यावयाचा झाला तर तो या संस्थेस आणि या प्रांतास देणे प्राप्त आहे. या संस्थेच्या चालकांनी संस्थेच्या मार्फत प्रचंड अडचणी दूर करण्याचे काम केले असे नाही, लेखनाद्वारे जागृती करण्याचे कामही त्यांनी पुष्कळच केले. सत्यशोधक समाजाचे अर्धव्य ज्योतिबा फुले यांचे खरे साथीदार व उत्साही शिष्यांपैकी बरेचसे या संस्थेच्या चालकांपैकी होते. एकाच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय माझ्याने राहवत नाही. ते गृहस्थ होते. गोपाळबुवा वलंगकर हे होत. त्यांनी आपल्या लेखनाद्वारे जी जागृती केली ती अनुपम आहे. ज्यांना ती पाहावयाची असेल त्यांनी दीनबंधूच्या जुन्या फायली पाहून वाचून पाहाव्यात म्हणजे कळेल. अशी ज्या लोकांची एकेकाळी उन्नत स्थिती होती त्या लोकांची आजची स्थिती किती अवनत झाली आहे. तारतम्य दृष्टीने जर पाहू गेलो तर या प्रदेशातील अस्पृश्य वर्गाची स्थिती इतकी खालावलेली आहे की त्यांच्या इतके दरिद्री, अशिक्षित, मूढ लोक इतर प्रदेशातील अस्पृश्य वर्गात नाही असे म्हणण्यास काहीच प्रत्यवाय नाही. या प्रांतातील अस्पृश्य वर्गाच्या स्थितीत असा खेदकारक व शोचनीय फेरफार कसा झाला हा एक गूढ प्रश्न आहे. याचे नेहमी देण्यास येणारे उत्तर असे आहे की ब्रिटिश सरकारने अस्पृश्यांची लष्करात भरती करण्याचे बंद केल्यामुळे हा अनर्थ ओढवला आहे. या म्हणण्यात पुष्कळसा खरेपणा आहे, याबद्दल मला मुळीच शंका नाही.
राजकीयदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या अथवा आर्थिकदृष्ट्या कोणत्याही प्रजाजनास सरकारी नोकरीत बंदी करणे अन्यायाचे आहे. अस्पृश्य समाजातील लोकांस लष्कर भरतीतून बंद करणे हे पक्षपातीचे लक्षण तर आहेच, पण हे विश्वासघाताचे, त्याचप्रमाणे मित्रद्रोहाचेही लक्षण आहे असे म्हणावे लागते. अस्पृश्यांच्या सहाय्याशिवाय ब्रिटिश सरकारचा या देशामध्ये केव्हाच प्रवेश झाला नसता. मराठेशाहीचे उच्चाटन इंग्रजांना कसे करता आले याची इतिहास संशोधकांकडनं अनेक कारणे देण्यात येतात. कोणी मराठेशाहीत माजलेला जातीभेद हे एक कारण देतात, कोणी मराठेशाहीत आपापसात वाढत असलेली तेढ व दुही हे कारण देतात. पण यापैकी एकही कारण खरे नाही असे माझ्या अल्पमतीत वाटते. मराठ्यांमध्ये जातीभेदामुळे किंवा दुहीमुळे दौर्बल्य वाढले तर इंग्रज लोक काय सामर्थ्यवान होते? खरे म्हटले असता ज्या काळी इंग्रजांनी हा देश काबीज करून घेतला त्यावेळी इंग्लंड देशाला नेपोलियननं दे माय धरती ठाय करून सोडले होते. इतके की हिंदुस्थानात राज्य करीत असलेल्या त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीस त्यांना द्रव्यबलाची वा सैन्यबलाची मदत करणे अशक्य होते. उलट पक्षी नेपोलियनच्या तडाख्यातून सुटका करण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीपासून द्रव्यबलाची व सैन्यबलाची मागणी केली. हिंदुस्थानात इंग्रजांची अशी दुर्बल स्थिती असताना त्यांनी हा देश कसा काबीज केला याचा उलगडा मराठ्यात तेढ होती किंवा दुही होती या म्हणण्याने होत नाही. मला असे वाटते की याला समाधानकारक असे एकच उत्तर देता येईल, ते हेच की या देशात येऊन एतदेशीय लोकांचे सैन्य जर इंग्रजांना उभारता आले नसते तर हा देश त्यांना केव्हाच पादाक्रांत करता आला नसता. यावर आमच्या दयाळू व न्यायप्रेमी इंग्रज सरकारला मी अशी सूचना करतो की त्यांनी आपणा स्वतःला असा प्रश्न विचारावा की या एतदेशीय सैन्यात कोणाचा भरणा होता व ते जर आपले जुने दप्तर तपासून पाहतील तर त्यांना तिथून येईल की या त्यांच्या सैन्यात अस्पृश्यांशिवाय दुसरे कोणीही नव्हते. तेव्हा हे उघड आहे की अस्पृश्यांचे बळ जर इंग्रजांच्या पाठीमागे नसते तर हा देश त्यांना केव्हाच काबीज करता आला नसता. ज्या लोकांनी सैन्यात भरती होऊन देश हस्तगत करून दिला त्याच लोकांनी सैन्यातून हकालपट्टी व्हावी ही न्यायाची तऱ्हा मोठी मासलेवाईक आहे असे म्हणणे भाग आहे. इंग्रज लोक कसे कार्यसाधू लोक आहेत याचे दुसरेही एक उदाहरण नुकतेच घडलेले आपण सर्वांस विदित असेलच.
1917 साली सुरू झालेल्या महायुद्धाच्या प्रसंगी आमच्या सरकारला पुन्हा अस्पृश्य वर्गाची आठवण झाली. आमच्या अस्पृश्य वर्गाच्या पलटणीत शिरण्याची उत्सुकता नेहमीच अनावर असते. एक पलटणीपुरती मागणी होती, पण दोन पलटणी होतील इतकी माणसे आपखुशीने तयार झाली. सरकारने एक पलटण उभी केली. एकदा झालेली बंदी उठवून पुन्हा लष्कर भरती सुरू झाली. याबद्दल सर्वांनाच आनंद झाला. या प्रांतातील अस्पृश्यांच्या भाग्योदयास पुन्हा प्रारंभ झाला अशी आशा वाटू लागली. परंतु लढाई संपल्यानंतर काटकसरीच्या नावाखाली पलटण कमी करण्यात आली. या सरकारच्या ताल बेताल वर्तनास काय म्हणावे हे समजत नाही. सदगृहस्थ हो, माझे असे मत आहे की आम्ही सरकारला नेहमी अनुकूल असतो, म्हणून सरकार आमची नेहमी उपेक्षा करते. सरकार देईल ते घ्याव्याचे सांगेल, ऐकाव्याचे ठेवील असे राहणारावेचे अशी जी आमची दासत्वाची वृत्ती होऊन गेली आहे, तीच सरकारकडनं होत असलेल्या उपेक्षेचे मुख्य कारण आहे. आमच्यावर होत असलेला अन्याय आम्ही मुकाट्याने सहन करतो. उजव्या गालावर कोणी थप्पड मारल्यास आम्ही त्याला डावा गाल पुढे करतो, पण मारणाऱ्याचा प्रतिकार करण्यास आमचा हात वर जात नाही. आकाश जरी कोसळले तरी आम्ही एखाद्या हवालदिलाप्रमाणे नशीब म्हणत स्वस्थ बसतो. ह्या आत्मघातकी वृत्तीचा आम्ही जितक्या लवकर त्याग करू तितके आपल्या फायद्याचे आहे. म्हणून मी आपणास असे सांगतो की लष्कर भरतीची बंदी दूर करण्यास आम्ही शक्य तेवढा प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु मी आपणापुढे जो प्रश्न मांडणार आहे तो असा की लष्कर भरती झाली तर सर्व कार्यभाग आटोपला काय? आपणातील बऱ्याच लोकांना असा समज आहे की लष्करातील भरती एकदा मोकळी झाली म्हणजे सर्व काही झाले, बाकी काही कराव्यास नको. मला असे वाटते की ही चूक आहे. एक तर असे की सर्वच लोकांना पलटणीमध्ये शिरकाव होणे शक्य नाही. तेव्हा पलटणीमध्ये राहण्यास कोणत्याच वर्गातले लोक तयार नव्हते, जेव्हा आपण लोकांना मुबलक वाव होता. पण आता तशी स्थिती नाही. इतरांबरोबर आपणास जे मिळाव्यास हवे होते तेवढेच मिळेल. जास्तीची आशा करणं निरर्थक आहे. यास्तव पलटणीशिवाय आपल्या उन्नतीसाठी कोणती इतर व्यवस्था करता येईल याबद्दल आपण विचार करावयास पाहिजे. अस्पृश्य समाज धंदेवाईक जातीत समाविष्ट असलेले लोक फार थोडे आहेत. चांभार लोकच फार काय ते धंदेवाईक आहेत, पण त्यांनीही हा धंदा आता जवळजवळ सोडल्यासारखा आहे.
म्हणून बिनधंदे वाईकांचाच भरणा जास्त आहे. अमुक एक धंदा म्हणून अमुक एका जातीची खोती असा जेथे प्रघात आहे तेथे अमुक एक धंदा तुम्हास करता येण्यासारखा आहे, तो करा असे सांगणे म्हणजे वायफळ उपदेश आहे. त्यांना जर धंद्यात पडावयाचे असेल तर तो धंदा अशा प्रकारचा असला पाहिजे की जो कोणत्याही जातीतल्या माणसास कराव्यास मोकळीक आहे. अशा प्रकारचे धंदे मला तरी दोनच दिसतात, एक पांढरपेशा आणि दुसरा शेती. पांढरपेशा अस्पृश्य वर्गाच्या लोकांनी स्वीकारावा हा उपदेश कित्येक वरच्या वर्गातील लोकांना रुचत नाही, हे मला माहीत आहे. त्यांना असे वाटते की अस्पृश्य वर्गाच्या लोकांना सुतारी, लोहारी, विणकारी वगैरे व्यवसाय करावे, पण काही झाले तरी पांढरपेशा स्वीकारू नये. हा त्यांचा उपदेश आपल्या हिताचा नाही, हे मी आपणास निक्षून सांगतो. अस्पृश्य वर्गाची सुधारणा होण्यास दोन गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे असे माझे मत आहे. एक, त्यांच्या मनावरती जो जुन्या खुळचट व अनिष्ट विचारांचा जंग बसलेला आहे तो साफ घासून निघाला पाहिजे. आचार, विचार, उच्चार यांची शुद्धी जोपर्यंत झाली नाही तोपर्यंत अस्पृश्य समाजात जागृतीचे अथवा प्रगतीचे बी कधीही रुजणार नाही. हल्लीच्या स्थितीत त्यांच्या खडकाळ मनावरती कसलीही नवे रोप उगवणार नाही. त्यांची मने अशा रीतीने सुसंस्कृत होण्यास त्यांनी पांढरपेशाचा अवलंब केला पाहिजे. अस्पृश्यांनी पांढरपेशाचा अवलंब करावा असे मी का म्हणतो, यास दुसरेही एक कारण आहे. सरकार ही एक मोठी जबरदस्त महत्त्वाची संस्था आहे. सरकार ज्याप्रमाणे मनात आणील त्याप्रमाणे सर्व काही घडून येईल. पण आपण हे विसरता कामा नये की सरकार कोणत्या गोष्टी घडवून आणेल हे सरकारी नोकरांवर सर्वस्वी अवलंबून राहील. कारण सरकारचे मन म्हणजे सरकारच्या नोकरांचे मन. यावरने एक गोष्ट सिद्ध आहे की जर सरकारकडनं आपल्याला आपल्या हिताचे असे काही करवून घ्यायचे असेल तर सरकारी नोकरीत आपला प्रवेश आपण करून घेतला पाहिजे. नाहीतर आपली जशी आज हेळसांड होत आहे तशी ती नेहमीच होणार आहे. ती न व्हावी हा जर आपला हेतू असेल तर अस्पृश्य वर्गाच्या लोकांनी सरकारी नोकरीत आपला जास्त प्रमाणामध्ये शिरकाव होईल अशी व्यवस्था कराव्यास पाहिजे. त्याशिवाय त्यांना ऊर्जित अवस्था केव्हाच यावायची नाही आणि सरकारी नोकरीत शिरकाव होण्यास पांढरपेशा पत्करल्याखेरीज चालायचे नाही. ह्या गोष्टीचे महत्त्व मुसलमान व मराठे या जातींनी ओळखले आहे व या बाबतीत त्यांची मोठी धडपड चालली आहे. आपणही वेळीच जागे होऊन आपला शिरकाव करून घेतला पाहिजे. ब्राह्मण लोक या चळवळीची निंदा करतात व सरकारी नोकरीत काही नाही म्हणून सांगत फिरतात, परंतु या त्यांच्या म्हणण्यात सत्यही नाही व प्रामाणिकपणाही नाही. सत्य नाही याचे कारण असे की सरकारी नोकरीत अधिकार या प्रांतातील ब्राह्मणांच्या हाती जर नसता तर इतर प्रांतांच्या ब्राह्मणांप्रमाणे ते पानके किंवा स्वयंपाकी झाले असते. येथील ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व नुसत्या पुराणाच्या आधारावरती असते तर इतर ठिकाणाप्रमाणे कधीच ढासळले असते. पण त्याला सरकारी नोकरीच्या अधिकारांचा पाठिंबा असल्यामुळे ते टिकले आहे. जसा असत्य तसा हा युक्तिवाद दिशाभूल करणारा आहे. कारण ब्राह्मणांनी सरकारी नोकऱ्यांचा काही अभिलाष सोडला नाही, उलट त्यांची चिकाटी आहे ती आहेच. तेव्हा त्यांच्या असत्य अप्रामाणिक युक्तिवादाला आपण फसून जाता कामा नये. सदगृहस्थो, या प्रसंगी मला एक खेदकारक गोष्टीची आठवण करून देणे भाग पडत आहे. मी मागे सांगितले आहे की हा प्रदेश सुभेदार जमादार यांनी गजबजलेला होता व या लोकांनी अनेक उपयुक्त गोष्टी केल्या, पण एक गोष्ट केली नाही व ती जर केली असती तर ती आपल्या सर्वांच्या कामी आली असती. ती गोष्ट ही की त्यांनी आपल्या मुलास शिक्षण दिले नाही. हे लोक काही गरीब नव्हते. त्यांच्या कालाच्या मानाने त्यांना फारच मोठी पेन्शन मिळत होती. त्यांनी मनात जर आणले असते तर आपापल्या मुलांना BA, MA पर्यंतचे शिक्षण त्यांना देता आले असते. याचा परिणाम काय झाला असता याची कल्पना सहज करता येण्यासारखी नाही आहे. ही शिकलेली मुलं आज मामलेदार, कलेक्टर, मॅजिस्ट्रेट वगैरे हुद्द्यावरती जर चढली असती तर आज सर्व अस्पृश्य समाजावरती त्यांचा वज्रपंजर असता. त्यांच्या छत्रछायेखाली आपली वाढ झाली असती. परंतु तसे न झाल्याकारणाने आज आपण उन्हात तापत पडलो आहोत, अगदी करपून जात आहोत. माझी अशी दृढ भावना झाली आहे की आपण अशा प्रकारची आपल्यावरती सावली करून घेतल्याखेरीज आपली मुळीच वाढ होणार नाही. ही सावली पांढरपेशा पत्करून सरकारी नोकरीत आपला शिरकाव करून घेतल्याखेरीज होणार नाही. म्हणून आपणा सर्वांना मी अशी सूचना करत आहे की आपण आधी उच्च प्रतीच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष पुरवले पाहिजे. एक मुलगा BA झाल्याने आपल्या अस्पृश्य समाजात तो जसा आधार होईल तसा 1000 मुले चौथी शिकून पास झाली तरी होणार नाही. प्राथमिक शिक्षणाकडे दुर्लक्ष करावे असे मी म्हणत नाही. मी जे म्हणतो ते हे की हल्लीची आपली परिस्थिती अशी चमत्कारिक आहे की वरच्या प्रतीचे शिक्षण घेत असलेल्या मुलांना जितक्या लवकर शिखरास नेऊन पोचवू तितके बरे. याकरिता या प्रांतात आपल्या लोकांकरिता एखादे बोर्डिंग असणे अत्यंत आवश्यक आहे. ठाणे आणि कुलाबा जिल्हा यातील विद्यार्थ्यांस सोयीस्कर व्हावे म्हणून मी पनवेल मुक्कामी बोर्डिंग काढण्याचे योजले आहे. त्यास तुम्ही सर्वजण द्रव्यद्वारा शक्यनुसार मदत कराल अशी आशा आहे.
हा मी तुम्हाला एक अर्धा भाषणाचा लेख वाचून दाखवलेला आहे. ह्यापुढील लेखही जर तुम्हाला वाचायला ऐकायला आवडणार असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा लेख कसा वाटला आणि तुम्हाला अजून काय ऐकायला आवडेल याविषयी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तुम्ही सर्वांनी हे ऐकलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय भीम.